तुमच्या जमिनीच्या हक्कांबद्दल तुम्ही अनेक वर्षापासून चिंतेत आहात. तुमचा भूखंड तुकडेबंदीच्या कचाट्यात अडकल्याने तुमचा सातबारा कोरा दिसत होता. जर तुम्ही एकोणीसशे पासष्ट पासून दोन हजार चोवीस पर्यंतच्या कालावधीत गुंठेवारीने भूखंड विकत घेतला असेल आणि त्यावर तुकडेबंदी कायद्याविरुद्ध व्यवहार असा शेरा लागला असेल तर ही बातमी तुमच्यासाठी अखेरचा दिलासा घेऊन आली आहे. केवळ ग्रामीण भागच नाही तर मुंबई, पुणे, नागपूर सारख्या शहरांमध्ये राहणाऱ्या साठ लाख कुटुंबांना थेट फायदा देणारा हा ऐतिहासिक निर्णय आहे. राज्य शासनाने आता दंड पूर्णपणे माफ करून विनाशुल्क नियमितकरणाची घोषणा केली आहे. तुमच्या सातबाऱ्यात नेमके कोणते मोठे बदल होणार आहेत, रद्द झालेले फेरफार कसे मंजूर होतील आणि तुमच्या मालमत्तेचा कायदेशीर हक्क कसा मजबूत होणार, या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी सुरू करूया तुकडेबंदी कायद्याविरुद्धच्या लढ्यात विजय मिळवणाऱ्या या ऐतिहासिक निर्णयाच्या सविस्तर माहितीला. नमस्कार, मी प्राची शिरकर आणि आपण पाहत आहात PrahaarNews Live. आता पाहूयात या ऐतिहासिक निर्णयामुळे तुमच्या सातबाऱ्यात नेमके कोणते मोठे आणि महत्त्वाचे बदल होणार आहे. हे बदल तुमच्या मालमत्तेचा कायदेशीर हक्क कसा मजबूत करतील हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. पहिलं, कब्जेदार म्हणून नोंद. जर तुमचं नाव सध्या सातबाराच्या इतर हक्कात दिसत असेल तर आता ते मुख्य कब्जेदार सदरात म्हणजे मालकी हक्काच्या सदरात घेतलं जाणार आहे. हा तुमच्या मालकी हक्काचा सर्वात मोठा पुरावा असणार आहे. दुसरं, रद्द झालेले फेरफार मंजूर. तुकडेबंदीमुळे पूर्वी खरेदी विक्रीचे जे फेरफार रद्द झाले होते ते आता पुन्हा तपासले जातील, मंजूर केले जातील आणि तुमचं नाव सातबाऱ्यावर कब्जेदार म्हणून लावलं जाईल. तिसरं, कायदेशीर अडथळे दूर. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सातबाऱ्यावर असलेला तुकडेबंदी कायद्याविरुद्ध व्यवहार हा आपत्तीजनक शेरा कायमचा काढून टाकला जाईल, ज्यामुळे मालमत्तेच्या विक्रीतील सर्व कायदेशीर अडथळे दूर होतील. यासोबतच ज्या नागरिकांचे व्यवहार केवळ नोटरी किंवा स्टॅम्प पेपरवर झालेले आहेत आणि दस्त नोंदणीकृत नाहीत त्यांच्यासाठी ही एक मोठी संधी आहे. तलाठी आणि मंडळ अधिकारी तुम्हाला मुद्रांक शुल्क भरून दस्त नोंदणीकृत करण्यास मदत करतील, ज्यामुळे तुमचीही नावे सातबाऱ्यावर लागतील. आणि हो, सर्वात मोठा दिलासा म्हणजे एकदा भूखंड नियमित झाल्यावर भविष्यात त्याची पुन्हा विक्री किंवा हस्तांतरण करण्यास कोणताही प्रतिबंध राहणार नाही. पूर्वी भरावा लागणारा पंचवीस टक्के ते पाच टक्के पर्यंतचा दंड माफ करून विनाशुल्क नियमितीकरण करण्याचा शासनाचा हा निर्णय खऱ्या अर्थानं ऐतिहासिक आहे. या निर्णयामुळे राज्यातील मध्यमवर्गीय भूखंड धारकांना कायदेशीर हक्क मिळणार आहे. आता आपण अनेकदा भूखंड हा शब्द ऐकतो, पण सामान्य भाषेत भूखंड म्हणजे नक्की काय तेही सांगते. सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास भूखंड म्हणजे जमिनीचा एक निश्चित केलेला, मोजलेला आणि सीमा आखलेला तुकडा होय. लोक या भूखंडाचा उपयोग मुख्यतः घर बांधण्यासाठी, व्यावसायिक इमारती उभारण्यासाठी किंवा गुंतवणुकीसाठी करतात. प्रत्येक भूखंडाला एक विशिष्ट क्रमांक दिलेला असतो, ज्यामुळे तो कायदेशीररित्या ओळखला जातो आणि याच क्रमांकाची नोंद सात बारा उतार्यावर किंवा मालमत्ता पत्रावर केलेली असते. म्हणजे जेव्हा आपण छोटे भूखंड म्हणतो तेव्हा आपला अर्थ असतो जमिनीचा लहान तुकडा, जे नियमानुसार योग्य प्रकारे मोजलेले आहेत.
थोडक्यात, भूखंड म्हणजे आपल्या मालकीची कायदेशीर सीमा असलेली घरे किंवा इमारती बांधण्यासाठी वापरली जाणारी जमिनीचा तुकडा. मेहनतीने कमावलेल्या तुमच्या मालमत्तेला आता पूर्ण कायदेशीर आधार मिळाला आहे. या निर्णयाबद्दल तुमचं मत काय आणि तुमच्या भूखंडाचे नियमितीकरण झालं आहे का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच महत्त्वपूर्ण शासकीय निर्णयाच्या माहितीसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी Prahaar न्यूज लाईनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.